हे बघा, हा आंबा आहे ना, हा पाच सहा दिवसात पिकल मला असं वाटतंय. आंबे मी तुम्हाला दाखवतो कॅमेरा समोर, किती सुंदर असे आंबे आहे बघा, गोल. Hi guys, welcome back to my channel. कालची व्हिडिओ टाकली, चांगला प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे आज मी अशीच एक माझे मित्र सन्माननीय आमचे गावगडी संघटनेचे अध्यक्ष तानेश हे आज आमचं जे फार्म हाऊस आहे काकाचं, तिथे मोठे मोठे आंबे झाले, तर ते आम्ही आता उतरवणार आहेत. आणि आंब्यांना कुठली इजा बिजा नको पोचवायला, आंबे कसे उतरवतात आणि आंबे उतरवण्यामध्ये तानेशचं किती मेहनत आहे ते आता मी त्यांच्याकडनं विचारून ती सगळी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तानाजी, तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही मला तुमचा मोलाचा वेळ देऊन मला आज व्हिडिओ काढण्यासाठी मला प्रवृत्त केलं, त्याच्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आणि तुम्हाला हे आंबे उतरवण्याचा एक्सपिरियन्स किती वर्षापासून आहे?
किती लय वर्ष झाले.
जोरात बोला, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना पाहिजे.
तरी झाले असतील दहा पंधरा वर्षे. लय मी चढतो झाड्यावर.
आणि नुकतंच तुमचं गावगडी संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अजून एक तुम्हाला अभिनंदन. आणि आंब्यांबद्दल मला का तुम्ही माहिती सांगाल का जरा थोडीफार,
माहिती काय सांगायचा?
म्हणजे म्हणजे ती तुमची आकुडी बिकुडी बद्दल किंवा आंबे खाली कसे पडतात.
हा. आकडे वड ओढताना जरा पडतो आलो,
हम्म हम्म आणि जर तो पीक पिकत नाही मग
फुटतो, पिकत नाही, तो फुटलेला असतो.
चला.
तो खाली इकडे हा.
तर बघा काही ही पिशवीला आता आम्ही अशी रस्सी बांधलेली तानेशनी, आणि ही मोठी दोरी आहे ना तानेश, आता तू चढशील आणि आकुडीने ह्याच्यात टाकशील आणि ही पिशवी डायरेक्ट खाली देशील आम्हाला.
हा. लय खाली सोडणार.
तर बघा काय ह्या अशा आम्ही जसं कोकणात पारंपरिक कोकणी युट्यूबर्सला माझा चॅलेंज आहे, तुम्ही पारंपरिक युट्यूबर जसे चढवतो ना आंब्यावर काढतो ना, ते पण मी सगळं दाखवणार आहे. तुम्ही बस झाली शायनिंग मारून, तुमची बस झाली. आता आम्ही खालापूरवाले रायगडवाले तुम्हाला दाखवणार आहे कसे आंब्यावर चढून
रुको जरा, सबर करो, बोला धक्का.
आमचा तानेश किती एक्सपिरियन्स आहे. तर बघा काही आता आमचा तानेश कमरेला बघा कशी रस्ते बांधले ती, बघा बघा दाखवा कॅमेरामॅन, हे बघा कशी कमरेला रस्ते बांधले, चप्पल त्याने का स्पायडर किती आमचा वरती दाखवा कॅमेरामॅन, वरती एकदम टोकाला पोचलेला तो, म्हणजे डोळ्याने दिसणं कॅमेऱ्याने दिसणं पण अवघड झालेलं आहे. बघा ही रस्सी आपली, ही जी रस्सी आहे ही त्याच्या कमरेला बांधलेले. तानेश आमचा या वरच्या आपल्या फांदीवर गेलेले आहे आणि मस्त तो आकडून आंबे काढतोय आणि त्यांनी जी रस्सी बांधून नेली पिशवी वरती तिच्यात तो आता सेफली तो टाकणार आहे. कारण एक जरी आंबा खाली पाडला तर तो आंबाला मार भेटतो, मग तो पिकत नाही, फुटतो तो आंबा, असं आहे. त्याच्यामुळे तो आता थोड्या थोड्यात अख्खी पिशवी येताना तुम्हाला ते पण मी दाखवणार आहे कशी पिशवी खाली उतरतात आणि मग आपल्याला चांगले चांगले आंबे भेटतील. मग ते आपल्याला आंबे पिकत घालू, मग ते पंधरा दिवसात आपले पिकतील. तर बघा आता हा आंबा चुकून पडला त्याच्या हातात ना, तर हा तर काय पिकणार नाही, हा फुटल आंबा. त्याच्यामुळे हा आपला कच्चा विच्चा किंवा कसं जर लोणचं विंचरला तरी होईल. तर त्यांनी जी ही आपली रस्सी जी आहे वरती लटकते, त्याच्यामुळे ती पिशवी वरती तो आता अलगद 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 ती पिशवी आपल्याला देईल आणि खाली आणल्यानंतर मग ते आंबा आम्ही तुम्हाला दाखवू. आता बघा ही किती म्हणजे त्याची जी कला आहे ती बघा, एवढीशा पातळ फांदीवर तो आज कॅमेरामॅन दाखवा तिकडं, एवढीशा पातळ फांदीवर एक स्वतःचं वजन तिथं सांभाळून आज जीवाची बाजी लावून तो रिस्क घेऊन आज तो आंबे पाडतोय. म्हणजे किती कौतुक केलं तरी त्याचं कमीच आहे तानेशचं. अप्रतिम काम चालू आहे Tanesh, well played Tanesh, well played, अप्रतिम काम चालू आहे तानेशचं. तर गाईज बघा आता येऊ दे खाली तानेश, पिशवी येऊ दे. बघा आपली पिशवी असता असते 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 येते खाली. बघा टेक्नॉलॉजी, बघा आपली आता पिशवी त्यांनी मस्त पाठवलेली आहे, आंब्याने भरलेली पिशवी, गोड गोड आंबे. बघा कोकणींनो बघा आता बघा, लय तुम्ही दाखवतो ना, आता बघा आमचं. येऊ दे अजून, येऊ दे येऊ दे. किती सुंदर असे आंबे मी तुम्हाला दाखवतो कॅमेरा समोर, किती सुंदर असे आंबे बघा, गोल मोठा असे आंबे आहेत. आणि आता ही आता मी पिशवी अशी उलटी करतो अलगद एकदम. बघा आंबे, हे बघा आंबे, या खायला पिकल्यावर. ये वरती चल. आता ही पिशवी आता परत वरती खेचल आणि ती भरल्यानंतर का परत इथं आम्ही खाली टाकू, पुन्हा तुम्हाला दाखवू. बघा काही काही आंबे आता पिकाला लागले आणि हा आंबा आहे, हा थोडासा कच्चा आहे, याला लागतील दहा पंधरा दिवस पिकाला. पण हे बघा पूर्ण असे भरीव आंबे आहेत. बघा कोकणीनो बघा आमचे, आम्ही पण आंब्यांमध्ये मास्टर आहेत. हे तुम्ही दाखवतो ना काय पण व्हिडिओ काढून.
तर चला बघू आता अजून किती तो आंबे पाठवते. बघ रस्सी त्यांनी पिशवीवरती घेतली, रस्सी परत पिशा दिली, नंतर मग ती पिशवी खाली तर हे वरती रस्सी वर केलं. दिस इज तानेशने डेव्हलप केलेली टेक्नॉलॉजी. चला आता आंबे दोन तीन आंब्यांचे आंबे उतरून ना. बघा आमचा आता तानेश वरनं असा खाली उतरतो असते असते. तानेश असते उतर रे एकदम. आमच्या गावाचा स्पायडरमॅन आम्ही त्याला बोलतो. म्हणजे झाडावर चढण्यात खूप चपळ आहे, तेवढंच उतरण्यात पण तो चपळ आहे. आणि खाली आलो त्याचा इंटरव्ह्यू घेऊ आणि रात्री त्याच्या घराजवळ काय काय भांडणं झाली, काय कटकट झाली त्याच्या पण बद्दल पण तो थोडंसं सांगणार आहे. तर जवळजवळ मित्रांनो पाचशे सातशे आंबे त्यांनी आज उतरवले. सावकाश ताने कॅमेरामॅन कॅमेरा चालूच राहतो तो खाली स्टोर, कारण झाडावर उतरणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. आणि तानेश असते असते उतरतोय.
शेवटी फुटली. मला केस माझा
तानेश
बरोबर शेरडी मारली रे.
आता चल, खूप चांगलं काम केलं आज.
इकडे थोडा अवघड.
बघा कसं टांगून टांगून आमचा तानेश उतरतोय. बघा गाईज, युट्यूबला तुम्हाला पहिल्यांदाच असा स्पायडरमॅन बघायला भेटेल. आणि फायनली गाईज आपला तानेश हा आंबा उतरून उतरलेला आहे. जवळजवळ चारशे ते पाचशे आंबे उतरवले. तर तानेश कसं वाटलं आज दिवसभर तुम्हाला?
हा हो, बरं वाटला बघा.
जरा माझ्या प्रेक्षकांना सांगा काय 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 झालं घाम म्हणजे मुंग्या मुंग्या चावल्या का तुमच्या?
चा- चांगला माझा घाम निघाला. बघा घाम मुग्या त्या ह्याच्यावर चालल्या लय.
हा, आणि किती म्हणजे असं एवढं तुम्ही पार एकदम टोकाला गेलेलं, तुम्हाला भीती नाही का वाटली? म्हणजे मला म्हणजे असं काय पावर बिवर घेतलेलं का तुम्ही?
नाही, भीती नाही वाटत. पावर पावर नाही आपण घेत.
हा,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
नाही, भीती नाही वाटत, काय नाही.
तुम्हाला भीती नाही वाटली? तुम्ही मागाशी मी बघितला की तुम्ही पार असे टांगत होते, मला खाल्ला भीती वाटते, तुम्हाला फांदी मोडली तर फाडाल तुम्ही खाली.
हा मग चांग चांग हा, कसं कसा जजमेचा असतो.
जजमेंट आहे का?
हा.
अनुभव आहे, अनुभव.
हा.
तुम्हाला लहानपणापासून एक्सपिरियन्स आहे काय?
हा, लहानपासून.
तर बघा गाईज, खूप मेहनत केली ताने, तुम्ही खूप खूप धन्यवाद.
हा.
आणि पाचशे रुपये मजुरी घेऊन जा आमच्याकडनं संध्याकाळी तुम्ही. आणि हम्म हा ना, तुम्ही लहानपणी शिकले का मोठ्यापणी शिकले?
मा हो, माझा मित्र होता ना, त्याने मला शिकवला. तो हा तो बा लहानपासून त्या <coughs> माझा मित्र होता ना, तो वारला.
कॅमेरा सांगा, कॅमेऱ्यात बघून सांगा. हा हा
तो माझा जोडीदार भारी होता.
हा, त्यांनी तुम्हाला झाडावर चढायला शिकवलं.
हा.
म्हणजे जवळ लव जवळजवळ तुम्हाला तीस चाळीस वर्ष झाली तुम्ही झाडावर चढता.
लहू. हा. हो ना.
आणि म्हणजे असं सगळीकडे गाव तुम्ही कामाला जाता काय कोणाच्या झाडा बिडावर?
सगळीकडे सगळे सगळीवर झाडा बिडात आम्हीच.
मग आता शेवटचे गावगडी तुम्हीच राहिले असतील, आता गावगडीच भेटत नाही.
हा.
हा, आणि ठीक आहे, तुम्ही खूप चांगलं काम केला.
मग
एक पर्सनल क्वेश्चन आहे, मी रात्री तुमच्या घरासमोर येत होतो, तर तुमच्या भावाचे आणि तुमची काय नक्की भांडणं झाली?
हा.
खूप गोंगाट भरलेला तुम्ही.
ते ते काय नाही झाला तो असं.
हा, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल का पब्लिकला आमच्या?
त्या नाही या झाला.
चल.
तो काही आपले आता आंबे उतरून झालेले आहेत आणि ते सेफ ठेवले. तानिश पण गेला घरी, त्याला अर्जंट काम होता. छोटीशी पण एक निसर्गरम्य व्हिडिओ काढली, तुम्हाला दाखवली. बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढं फॉरवर्ड करा. येतील असते असती थोडा आपले चांगले व्हिडिओ. धन्यवाद, जय हिंद.